Home loan घेताना अशी एक trick आहे जे बहुतांश लोक मिस करतात आणि ही एक trick वापरून काही जण कर्ज 5 ते 6 वर्ष आधी संपवतात, तेही एक रुपया जास्त EMI न भरता. हा व्हिडिओ सेव्ह आणि शेअर करा, कारण पुढचे काही आकडे खरंच खेळ बदलतात. एक एक्झाम्पलने समजून घेऊ. रमेश आणि सुरेश दोघांनी 60 लाखांचं Home Loan घेतलं. दोघांकडे 8 लाख इमर्जन्सी फंड आहे. रमेशने साधं Home Loan घेतलं आणि 8 लाख सेव्हिंग्स अकाउंटमध्ये ठेवले, जिथे interest साधारण 2.5% आहे. सुरेशने Home Loan OD किंवा सुपर सेवर घेतलं आणि तेच 8 लाख OD अकाउंटमध्ये पार्क केले. इथूनच फरक निर्माण होतो. साध्या होम लोनमध्ये रमेशवर रोज व्याज पूर्ण 60 लाखांवर लागतं. इमर्जन्सी फंड सेव्हिंग अकाउंटमध्ये पडून आहे आणि होम लोनवरचं 8.5% व्याज जसेचं तसं चालू राहतं. चार्टमध्ये दिसेल, रमेशचं लोन जवळपास पूर्ण 20 वर्ष चालतं आणि एकूण व्याज थेट 59 लाखांच्या वर जातं. सुरेशची गोष्ट मात्र फायद्याची आहे. लोन सँक्शन 60 लाख, पण OD अकाउंटमध्ये 8 लाख पार्क आहेत, म्हणजे रोजचं व्याज 52 लाखांवर लागतं. कॅल्क्युलेशन सोपं आहे. Interest is equal to loan minus OD balance. 60 लाखमधून 8 lakh गेले म्हणजे 52 लाख. EMI तोच राहतो, पण interest कमी झाल्यामुळे प्रिन्सिपल जास्त वेगाने कमी होतं. आपण हे समजून घेतलं पाहिजे. चार्टमध्ये तुम्हाला दिसेल, लोन tenure स्वतः कमी होत जातं आणि एकूण व्याजातील बचत साधारण 20 लाखांपर्यंत पोहोचते. सगळ्यात मोठा फायदा, लिक्विडिटी कायम. OD अकाउंटमधले 8 लाख कधीही विड्रॉ करता येतात. EMI बदलत नाही, लोन स्ट्रक्चर बिघडत नाही. पैसे अकाउंटमध्ये जितके दिवस असतील तितक्याच दिवसांचं व्याज कमी होतं. जर Home Loan घेण्याचा विचार असेल तर बँकला एक प्रश्न नक्की विचारा, OD linked home loan किंवा सुपर सेवर आहे का? आणि Home Loan संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर होम असं कमेंट करा आणि अशाच बिझनेस आणि finance टिप्ससाठी Vyapari Mitra रोहितला फॉलो करा.